घोडा, बंगला, मर्सडीज कार आहे, फार्म हाऊस आहे, त्या शेतकऱ्याचं कर्ज माफ नाही करणार. गाडी, घोडा, बंगला, फार्म हाऊस, फोर व्हीलर गाडी, मर्सडीज गाडी आहे. मुंबई साहेब तुमच्याकडे गाडी आहे, तुमचं कर्ज माफ नाही होणार. पण जो शेतकरी 40-40 वर्ष शेतामध्ये राबराब मेहनत करतो, त्याचं चालू कर्ज आहे, तो भरू शकत नाही. कर्ज उचलतो, कर्ज भरतो, 40-40 वर्ष कर्ज उचलतो, व्याज सरळ व्याज व्याज त्या ठिकाणी लागतं. बंधू भगिनींनो, असा शेतकरी कर्ज भरू शकत नाही आणि तो शेतकरी आत्महत्येचा विचार करतो, आत्मकल्याणाचा विचार करतो. या शेतकऱ्याला आत्महत्या करून द्यायची नाही. आणि म्हणून देवेंद्र फडणवीस सरकार, आपलं सरकार या गरीब शेतकऱ्याचं कर्ज माफ करण्याचा निर्णय या ठिकाणी करणार आहे, कर्ज माफ करण्याचा निर्णय करणार आहे. दिलीपराव निवडून आल्यावर गरीब शेतकऱ्याची यादी तयार करा.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची व आनंदाची बातमी ती म्हणजे कर्जमाफी. आता कर्जमाफी ही कशा व कोणत्या स्वरूपात असणार आणि कोणकोणत्या शेतकऱ्यांना ही कर्जमाफी मिळणार आणि किती लाखापर्यंत ही कर्जमाफी असणार आणि त्याच्या अटी व शर्ती काय, ही संपूर्ण माहिती आता आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आज बघणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ आज आपण घेऊन आलेलो आहोत. या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण बघणार आहोत की शेतकऱ्यांना कर्जमाफी केव्हा मिळणार, किती लाखापर्यंत मिळणार आणि सर्व शेतकऱ्यांना मिळणार आहे किंवा नाही, त्यापैकी कोणते शेतकरी यापासून वंचित राहणार आणि कोणते शेतकऱ्यांनाही कर्जमाफी मिळणार आणि सातबारा कोरा होणार का काही लाखापर्यंतची मर्यादा आहे, ही संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची व आनंदाची बातमी आज आपण घेऊन आलेलो आहोत. परंतु तत्पूर्वी तुम्ही जर या चॅनलवर पहिल्यांदा व्हिजिट केली असेल किंवा पहिल्यांदा भेट दिली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर शेतकरी मित्रांनो, आता आपण सुरुवात करूया. तर शेतकरी कर्जमाफी संदर्भात जर आता आपण बघितलं, जिल्हा परिषद प्रचारामध्ये आपल्या जे महसूल मंत्री आहे चंद्रशेखर बावनकुळे यांनी आत्ताच दिलेल्या माहितीनुसार शेतकऱ्यांनाही कर्जमाफी मिळणार आहे. परंतु कोणकोणत्या शेतकऱ्यांना ही कर्जमाफी मिळणार आहे त्यासाठी अटी व शर्ती काय? तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही शेतकरी हे गरीब असायला हवे, म्हणजे गरीब शेतकऱ्यांनाच आता ही कर्जमाफी मिळणार आहे. परंतु जे शेतकरी धनधाकटे आहे किंवा शेतीवर कर्ज काढून घरे व बंगले बांधतात अशा शेतकऱ्यांनाही कर्जमाफी दिली जाणार नाही, असे चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिलेल्या माहितीनुसार समोर आलेले आहे. त्याचबरोबर ही कर्जमाफी शेतकऱ्यांना केव्हा मिळणार, त्याचबरोबर शेतकऱ्यांसाठी ही कर्जमाफी मिळण्यासाठी काय करावं लागेल आणि जे शेतकरी रेग्युलर कर्ज भरतात त्यांनाही कर्जमाफी मिळणार का नाही. तर शेतकरी बांधवांना सुरुवातीला जर आपण बघितलं तर ही कर्जमाफी मिळणार आहे जे शेतकरी थकीत आहे अशा शेतकऱ्यांनाही कर्जमाफी दिली जाणार आहे आणि जे शेतकरी रेग्युलर कर्ज भरतात त्यांना पुनर्गठन केले जाणार आहे आणि त्या शेतकऱ्यांना फक्त 50,000 रुपये प्रोत्साहन अनुदान दिले जाऊ शकते. म्हणजे शेतकरी कर्जमाफी जी असणार आहे, जे शेतकरी थकीत आहे त्यांनाच मिळणार आहे. याच्यासाठी शेतकरी बांधवांनो, असा हा क्रायटेरिया दिलेला नाही. त्यांनी सरसकट सांगितलेला आहे की आम्ही शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी करणार आहे. प्रचारापूर्वी जर बघितलं आपण, विधानसभे निवडणुकीपूर्वीच ही घोषणा करण्यात आलेली होती की आम्ही शेतकऱ्यांचे सरसकट कर्जमाफी करणार आहे. परंतु त्यामध्ये आता त्यांनी बदल करून आता त्यांनी असे सांगितले की जे शेतकरी खरोखर गरीब आहे आणि ज्या शेतकऱ्यांना कर्जमाफीची आवश्यकता आहे अशा शेतकऱ्यांना फक्त आम्ही कर्जमाफी देणार आहे. परंतु त्यांनी जर आपण बघितलं तर निवडणुकीच्या पूर्वी अशी कोणतीही घोषणा केली नव्हती. त्यांनी सरसकट सांगितलं होतं की आम्ही सरसकट सर्व शेतकऱ्यांची कर्जमाफी करणार, परंतु आता त्यामध्ये अटी व शर्ती यायला लागल्या मित्रांनो. म्हणजे सरसकट सर्व शेतकऱ्यांनाही कर्जमाफी मिळणार नाही. जे शेतकरी गरीब आहे व जे खूप थकीत आहेत अशा शेतकऱ्यांनाही कर्जमाफी मिळणार आहे. त्याचबरोबर जर बघितलं तर ही कर्जमाफी सातबारा कोरा तर नसणार आहे, फक्त 3 लाखापर्यंतच शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळणार आहे आणि ज्या शेतकऱ्यांचे कर्ज 3 लाखाच्या वर असेल ते त्यांना भरावे लागणार आहे. आणि आता ही कर्जमाफीसाठी जर प्रसिद्ध जर बघितलं आपण शेतकरी बांधवांनो तर आर्थिक बजेट म्हणजे मार्चमध्ये आपलं जे बजेट जाहीर होतं त्यामध्ये शेतकरी कर्जमाफीसाठी निधी हा वळवण्यात येणार आहे. आणि ही शेतकरी कर्जमाफी जर बघितलं आपण तर 31 जूनच्या अगोदर शेतकऱ्यांनाही कर्जमाफी मिळणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, तुम्ही जर कर्जमाफीमध्ये पात्र झालात आणि जर तुम्ही खरोखर गरीब शेतकरी असाल तर तुम्हाला या कर्जमाफीचा लाभ होणार आहे. सरसकट सर्व शेतकऱ्यांनाही कर्जमाफी मिळणार नाही. कारण असंच जर बघितलं आपण तर आत्ताच जर बघितलं आपण 2-3 दिवसापूर्वी भाषणामध्ये चंद्रशेखर बावनकुळे यांनी स्पष्ट सांगितलं की ही कर्जमाफी आम्ही शेतकऱ्यांना फक्त गरीब शेतकऱ्यांनाच देणार. जे शेतकरी धनदाकटे आहे आणि ज्यांना कर्जमाफीची आवश्यकता नाही अशा शेतकऱ्यांनाही कर्जमाफी मिळणार नाही. म्हणजे जर तुम्ही गरीब असाल आणि खरोखर तुम्हाला कर्जमाफीची आवश्यकता असेल तर तुम्हालाच ही कर्जमाफी मिळणार आहे. आणि या शेतकऱ्यांसाठी पहिले मित्रांनो याद्या प्रसिद्ध होणार आहे. म्हणजे ज्या शेतकऱ्यांना त्यासाठी तुम्हाला KYC सुद्धा करावी लागणार आहे, तेव्हाच ही कर्जमाफी लागू होणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, ही होती संपूर्ण माहिती. माहिती आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.